20,000 मधले 15,000 द्यायचं म्हणा
दत्त जयंती यात्रा महोत्सव जळकोटच्या वतीने जंगी कुस्त्यांचे आयोजन. लातूर जळकोट. लातूर जिल्ह्यातील जळकोट येथे प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी दिनांक 27/12/2023 रोजी श्री दत्त जयंती यात्रा महोत्सव समितीच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये व्हॉलीबॉल स्पर्धा, जंगी कुस्त्या व पशु प्रदर्शन दिनांक 27/12/2023 रोजी जंगी कुस्त्या पार पडल्या. यामध्ये प्रथम 25,001 तर द्वितीय 20,000 तर तृतीय कुस्ती 11,000 रुपये ह्या तीन कुस्त्या घेण्यात आल्या. यामध्ये प्रथम व द्वितीय कुस्ती ही विभागून देण्यात आली. दिनांक 28/12/2023 रोजी पशुप्रदर्शन घेण्यात येणार आहे. हे पशुप्रदर्शन यात्रा महोत्सव समितीच्या वतीने व जिल्हा पशुसंवर्धन विकास अधिकारी डॉक्टर शिंदे, पशुधन अधिकारी डॉक्टर सुरेखा नामवाड यांच्या वतीने पशुप्रदर्शनास आपले पशुपक्षी घेऊन येण्याचे आवाहन करण्यात आले आहे. हे पशुप्रदर्शन तालुका कृषी अधिकारी कार्यालयाच्या पाठीमागे घेण्यात येणार आहे. तरी जळकोट तालुका व परिसरातील जास्तीत जास्त पशुपालकांनी आपल्या पशुपक्षींना घेऊन सहभाग नोंदवावा असे आवाहन करण्यात आले आहे. प्रतिनिधी कमलाकर वाघमारे, जागृत महाराष्ट्र न्यूज, लातूर.
फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.